नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. श्रावणाच्या पहिल्या शुक्रवारी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार आहे. तर आज ह्या शुक्रवारपासून ना वैभव लक्ष्मी व्रताला सुरू केलं जातं. तर माझं बी आज वैभव लक्ष्मी व्रत आहे. आज पहिलाच दिवस आहे. तर म्हटलं चला आता पूजा गिजा मांडते. पहिले छान साडी घालून घेतली आणि आज मस्त ना पाऊस पडत होता खूप, म्हणजे पाऊस चालू आहे, श्रावण लागला तसं जोरात पाऊस चालू आहे आमच्याकडे, दोन दिवस झाले. तर ते आज घरी आले दुपारून. तर मग म्हटलं बरं झालं जाऊ द्या, पावसानं माझं एक काम केलं. मला फुलं वगैरे थोडंसं पूजेचं साहित्य होतं ना ते माझ्याकडं नव्हतं आणि आमच्या इथं ना जवळपास काही भेटत नाही, थोडंसं लांब जावं लागतं. तर मग गाडीवरच जावं लागतं आणि माझी एकटीची तुम्हाला माहिती हिंमत होत नाही गाडीवर जायची. तर मग मी ते असले की मग त्यांच्यासोबत जाऊन येते. आणि या पावसा पाण्यात मला गाडी चालवायला खूप भीती वाटते. तर मग ते घरी आले होते, त्यांच्यासंग गेले आणि थोडंसं साहित्य घेऊन आले. त्यानंतर ना इथं मी पूजा मांडणी करते. तर पूजा मांडायला पहिले स्वस्तिक काढते, आपलं सुबीतीचं चिन्ह. स्वस्तिक काढल्याशिवाय कोणतीही पूजाला सुरुवात केल्या जात नाही. तर पहिले स्वस्तिक काढला आणि इथे ना माझ्याकडं चौरंग आहे बघा, तो ठेवून घेते. पण त्याच्या अगोदर ना हळदी कुंकू आणि थोडाशा अक्षदा. तर हा चौरंग ना मार्गशीर्ष महिन्यामध्ये दारावर विकायला आले होते, अडीचशे रुपयाला घेतला होता मी. आणि माझ्या लग्नातला बी होता, पण त्याचं ना थोडंसं म्हणजे असं लाकडी होतं, त्याचं वरचं प्लाऊड निघून गेलं. म्हटलं आता नको तो पूजाला वापरायला, त्याच्यामुळं मग हा घेतला. त्यानंतर हा लक्ष्मीचा फोटो होता माझ्याकडे, वैभव वैभव लक्ष्मीचा बी आहे पण तो मंदिरात आहे आणि तो मोठा फोटो होता. जर इथं मांडला असता ना तर मग ते पाठीमागचं सगळे देव देव झाकून गेले असते. म्हटलं हा ठेवते. आणि त्यानंतर ना इथं श्रीयंत्र लागतं, पण माझ्याकडं नव्हतं, कारण की मी सुरुवात करायला लागले आणि मग माझ्या नंतर लक्षात आलं, जी ताई सुरू करते ना तर ती सांगत होती श्रीयंत्र लागतं. म्हटलं बघू आता पुढच्या वेळेपर्यंत घेऊन येते, तोपर्यंत ते पुस्तकात श्रीयंत्र त्याचीच पूजा करून घेईन. आणि इथं तो फुलं वगैरे घेऊन आले होते म्हणून फायदा झाला माझा, नाही तर माझी पूजा थोडीशी अशी आधी अधुरी दिसली असते. तर इथं मी एक ताटामध्ये थोडीशी फुलं टाकून घेते, फक्त शोसाठी, दुसरं काय नाही. कसं हे असं केल्यानं ना थोडीशी पूजा ना छान दिसते, प्रसन्न दिसते. नुसतं पूजा करायची म्हणून करायला नाही, मला मग असं काहीतरी वेगळं करायला आवडतं. तर मग पूजा छान दिसते आणि मग सगळेजणी येतात हळदी कुंकाला, सगळे येऊन तारीफ करतात, वाव किती छान पूजा मांडली, मग आणखीन बरं वाटतं. त्यासाठी इथं एका गंगाळात पाणी घेतलं आणि थोडीशी ना फुलं वगैरे टाकून घेते वरून, फक्त छान दिसण्यासाठी, आणि साईडला ठेवून दिलं. इथं एका वाटीत कुंकू आणि हळदी घेते आणि दोन्हीना मिक्स करते. हळदी कुंकू मिक्स केलं ना तर मग आपल्याला लावायला इझी जातं. ते तांब्याला आपण आठ रेषा ओढणार आहे आणि स्वस्तिक काढणार त्यासाठी. आणि तो बघितलं ना शिव, हे काही असलं ना तर पटकन असं येऊन बसतो आणि बघतो. माझा समर्थ तसा बाहेर गेलेला आहे. तर इथं पहिले मी स्वस्तिक काढून घेते छान असं तांब्यावर.
हळदी कुंकाच्या अशा रेषा ओढून घेते आणि मग त्यानंतर त्या तांबणामध्ये पाणी आणि त्यानंतर पाणी टाकल्यावर त्याच्यावर एक
आणि स्वस्तिक काढल्याच्या नंतर खालच्या साईडला आणि वरच्या साईडला आठ आठ नाणं, एक रुपयाचं आणि त्यानंतर एक सुपारी आणि मग अक्षदा फुलं वगैरे आपल्याला काय टाकायचं ते आपण डेली पूजेला टाकतो ना, बस तसंच टाकायचं असतं. फक्त एवढं आहे की या पूजेत ना नारळ नाही ठेवल्या जात, याच्यावर आपल्याला एक वाटी आणि वाटीमध्ये तुमच्याकडं एक म्हणजे काही सोन्याची वस्तू असेल सोन्याची वस्तू किंवा चांदीची नाही तर मग एक रुपया ठेवायला चालतो. पण मी माझं ना कानातले जे झुम झुंबर होतं माझ्याकडे मी ते ठेवून घेतलं. आणि मस्त मग पूजाला त्या ठिकाणी तिकडं पलीकडं गणपती बाप्पाच्या मागे ना थोडेसे अक्षदा टाकून ठेवले होते मी अगोदर. आणि तिथं हे बघा इथं कलश स्थापना केला. आणि माझी श्रद्धा म्हणत होती मम्मी झुंबर वगैरे ठेवू नको, द आपला बाळ घेऊन पळून जाईल. म्हटलं नाही, म्हटलं त्याच्यावर फुलं असतं, मी फुल ठेवून तो त्याचं लक्ष जाणार नाही. आणि तसं बी ना तो अशा उचापत्या करत नाही, त्याला माहिती आहे देवाची गोष्ट आहे. त्याला मी खरंच म्हणजे लहान असं जसं त्याला समजायला त्याला सांगितलं ना बाप्पा आहे बाळा नको करू तसं नको करू, तो बिलकुल हात लावणार नाही. हळदीचं लेपन मी माझं कधी खराब करत नाही तो. त्यानंतर ना मग आता प्रसादाला आपल्याला गोड काहीतरी बनवावं लागतं. ह्या प्रसादाला जास्त करून शिरा किंवा खीर केल्या जाते. म्हणलं चला आज पहिला शुक्रवार आहे, मस्त अशी शेवयाची खीर करू. तर खिरीसाठी शेवया घेऊन आले होते. इथं तुपात मस्त अशा भाजून घेतल्या लाल होईपर्यंत. आणि त्यानंतर दूध आणलं होतं मी एक लिटर, तर थोडंसं साईडला ठेवलं आणि दूध टाकून दिलं. त्यानंतर चवीनुसार साखर आणि एक उकळी येऊ दिली. आणि त्याच्यामध्ये थोडंसं ना कस्टर्ड पावडर भिजवलेलं ते टाकून दिलं. आणि त्याच्या अगोदर ना इलायची आणि जो खीर मसाला आणला होता मी तो टाकून दिला. माझी खीर झाली साईडला. हे बघा मी उमरट्याची पूजा करून घेते. सकाळी हळदीचं लेपन वगैरे झालं होतं. आणि हे पाही मोडलेलं लेपन आहे ना माझ्या समर्थानं नाही, हे दुसरं बाळ आलं होतं त्याच्यापेक्षा लहान होतं थोडं, त्यांनी मोडलं. नाही तर तो बिलकुल नाही, तो असा डायरेक्ट त्याला जर म्हणलं ना बाळ इथं हा बाप्पा हे असं आहे तसं आहे, तर तो डायरेक्ट लांब पाय टाकून जातो, पाय नाही देणार त्याच्यात जाईल बऱ्याच चक्रा मारी मुद्दाम करतो तो तसा. मी जर हळदीच लेपन करायला ना घरात बाहेर करतो, पण असा लांब पाय टाकून जातो, दाखवतो बाबा मी पाय नाही देत म्हणून. त्यानंतर इथं मी सगळ्या दिवे वगैरे सगळ्या यांना हळदी कुंकू लावून घेते. आणि त्यानंतर इथं गणपती बाप्पाच्या साईडला मी एक नागलीचं पान ठेवलं आणि त्याच्यावर ना सुपारी ठेवली, जे आपलं कुलदेवत्याचं स्वरूप म्हणून. आणि एक चुकी झाली माझ्याकडनं की आपल्या त्या कळशावर ना आंब्याचे पानं ठेवायला पाहिजे, तर मी नागलीची ठेवली, ते मला माहिती नव्हतं. तर ती पुढच्या ताईची बी पूजा असते ना, तर तिनं मला सांगितलं की असं नाही करायचं. म्हटलं आता ठेवले तर आता हलवत नाही ती, म्हणजे एवढ्या वेळेस राहू दे म्हणे, पण पुढच्या वेळेस ठेवू नको. त्यानंतर ना म्हटलं चला आता आरती करून घेते पटकन. आणि ही वैभव लक्ष्मी व्रताचं ना माझ्या मनात कसं आलं मी तुम्हाला सांगते. तर हे वैभव लक्ष्मीचा ना तो मोठा फोटो आहे माझ्या मंदिरात, तर तो ना मी व मला मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करायचे होते आठ वर्षापूर्वी, मी तिकडे भाड्याच्या रूममध्ये राहायचे तेव्हा. तर तेव्हा मी घेऊन आले घेऊन आले मस्त तिकडं वैभव लक्ष्मीचे व्रत माझे चालू झाले. त्यानंतर दोन तीन वर्षात माझं वैभव नाही सॉरी आपलं महालक्ष्मीचे व्रत चालू झालं. त्यानंतर माझं इकडं घर झालं, मी इकडं आले. आणि इकडं आल्याच्या नंतर ना मी आपले मार्गशीर्ष महिना आला आणि मग मी हा तो फोटो मांडला. ते शेजारचे ताई बोले अगं म्हणे हा वैभव लक्ष्मी म्हणे गुरुवार महालक्ष्मीचे असतात. म्हटलं असं म्हणलं आता मी त्याच्यावरच करते मग ठीक आहे म्हणे, पण म्हणजे तू वैभव लक्ष्मी क व्रत करून घे, तुझ्याकडे फोटो येतं. पण माझ्या तेव्हा काही मनातच नव्हतं. आणि पुढं नाही ही बघ ही बाळा आलं ना तर हिला मी खीर दिली ना, तर हिची मम्मी ना वैभवलक्ष्मीचे व्रत करते, मग ती ना शुक्रवारी पहिल्या शुक्रवारी करायची. तर तिला बोलायचे मला सांग जा गं, तू करते तर मला बी करायचे. तर ती काय करा, तिच्या लक्षात नव्हतं राहत, ती काय मला सांगत नव्हती. आणि मग झाल्यावर मग म्हणायची अगं माझे शुक्रवार चालू झाले. म्हणलं मला का नाही सांगितले, मग आता माझी सुरुवात राहून जायची. आणि मग असं माहीत होतं की आपण जे आमुष्याची दुसरी दुसरा शुक्रवार येतो, म्हणजे पहिला शुक्रवार येतो ना कोणत्याही महिन्यात आमुष्यात, तर तिथं धरलेलं चालतं. पण मला हे श्रावण मधलाच पाहिजे होता शुक्रवार, त्यासाठी. आणि मागच्या वेळेस ना ती काय करायची दरवेळेस ना नुसतं पूजा वगैरे झाली ना तर फक्त खीर गिर द्यायची उद्यापनाला आणि असे पुस्तक वगैरे वाटले नव्हते, म्हणून तेव्हा काही मनातच नाही आलं एवढं. मग आमच्या पाठीमागे एक ताई राहत होत्या आणि त्यांनी ना पुस्तकं वाटले आणि तेव्हापासून माझ्या मनातच आलं. सहा महिन्यापूर्वी त्यांचं उद्यापन झालं होतं बघा, त्यांनी असेच मधात धरले होते. तर पुस्तकं दिले म्हणलं तेव्हाच मी म्हटलं मला ना आता वैभव लक्ष्मी व्रत करायचीच आहे. तर आणि तीच म्हणली काय म्हणे असं आडना मदत करते, थांब म्हणे आपण शुक्रवारी करू दोघी चालू. मग म्हटलं चालेल. मग मी ते लक्षातच ठेवलं आणि तिला सांगून ठेवलं होतं बघ मला श्रावण शुक्रवार लक्षात दे बरं का, मला करायचं आहे म्हणून. आणि तिनं मला तो <laughs> लक्षात दिला आणि आज माझी पूजा झाली. आणि मांडणी ना बऱ्यापैकी मला काही तिनं सांगितली काय मी यूट्यूबला बघून केली. आणि फक्त एकच चुकी झाली की तिथं आंब्याचे पान ठेवायचे होते. आंब्याचे पान मी घ्यायला गेले होते, मी तोडले बी, त्या आंब्यावर काहीतरी ना हिरवी हिरवी आळी होती, मला चावली ती, मग मी ती पानं तिथंच फेकून दिली. म्हटलं नको खाली आणले तर, कारण की त्याच्या अगोदर ना माझ्या समर्थाला बी चावली होती, खूप त्रास होता त्या आळीचा, त्याच्यामुळे ते आंब्याची पानं आणले नाही आणि मी नागलीची ठेवले. आणि त्यानंतर ना आज मी इथं वरण भात आणि हुसळ बनवते. फक्त आज लसण आणि कांद्याचा वापर नाही करणार, फक्त आजच्या दिवसापुरता, महिना नाही. पण मग आजच्या दिवस शुक्रवारच्या दिवशी कांदा लसण नाही खायचा, त्याच्यासाठी मग साधा सिंपलच स्वयंपाक ठेवला मी. म्हणजे कसं याच्यात कांदा लसणचा वापर नाही आला पाहिजे त्याच्यासाठी. आणि आमच्या इथं वरण भात चालतो, वरण भात आणि आम्हाला कोणती बी एखादी भाजी असली ना की आमचं पोट भरून जातं सगळ्यांचं. तर ही सवय पहिले नव्हती मला, यांच्यामुळं लागली. यांना आता माझ्या लग्नाला झाले जवळपास अकरा वर्ष, तेव्हापासून यांचं तेच असतं, संध्याकाळी वरण भातच बनवू आणि एखादी काहीतरी भाजी. कधी बनवते मी पोळ्या मला वाटलं तर, आणि कधी वेगळी भाजी बनवली तर मग भाकरी वगैरे असं होत असतं. पण मग वरण भात बी होतो कधी कधी, डेली नाही बनवते एवढा, पण कधी काय कधी काय असं. मग आज उपवास सोडायचा होता, मला वरण भात बेट बेस्ट ऑप्शन आहे, म्हणजे याच्यात लसण कांद्याचं काही जास्त ही इस्तेमाल.